हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे अंगारक चतुर्थी. तर इथे मी तयार होत आहे कारण आम्हाला जायचं आहे मंदिरात. तर आयुष आणि संदीप तर ऑफिसला, म्हणजे संदीप ऑफिसला गेले, आयुष हा स्कूलमध्ये गेलेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे की साक्षी आली आहे, तर मग साक्षी आणि मी आम्ही दोघंच मंदिरात जायचं ठरवलं आहे. त्यासाठीच मी इथे या पद्धतीने तयार झालेली आहे. तर हा आजचा मी ड्रेस घातलेला आहे. याची लिंक मी ऑलरेडी दिलेली आहे, म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही तर असा माझा एक छानसा व्हिडिओ आहे याच चॅनलवरती, तर तुम्ही तो नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये मी ड्रेसेसची लिंक पण दिलेली आहे. तर गरमी खूप आहे आणि हेच मी इथे सांगत होते, पण ॲक्च्युली माईक मी लावलेला होता, पण माईक स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे मग मी आता व्हॉइस ओव्हर करत आहे. तर हा कॉटनचा ड्रेस आहे, मस्त आहे आणि पलाझो आहे. तर असा हा मी आज घातलेला आहे. सोबत मी ऑक्सिडाइज ज्वेलरी पेअरअप केलेली आहे, कडं आहे, त्यानंतर इयरिंग्स आहे आणि अगदी सिंपल असा मेकअप केलेला आहे, जो आपला CC cream वापरून केलेला आहे. म्हणजे याला मेकअप तर म्हणता येणार नाही, पण थोडासा चेहरा चांगला दिसावा, इवन टोन दिसावा म्हणून मी अशी रेडी होते. तर लगेच आम्ही मंदिरासाठी निघालो. त्यानंतर इथे आम्ही या मंदिरामध्ये पोहोचलो सुद्धा. तर हे आहे इच्छामणी मंदिर, जे आहे नाशिकमध्ये नाशिक रोडला. तर माझ्या घरापासून बराच लांब आहे, त्याच्यामुळे मी म्हणजे बराच वेळ लागला आम्हाला यायला. त्यानंतर इथे आम्ही फुलं, हार हे सगळं घेतलं. प्रसाद मी ऑलरेडी घेऊन घेतलेला होता. रस्त्यामध्येच एक स्वीट मार्ट होतं, तिथून मी पेढे घेतले होते. तर इथून फक्त आम्ही आता फुलं, दुर्वा हे सगळं घेतोय. अंगारक चतुर्थी असल्यामुळे तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि हो, अंगारक चतुर्थीच्या सगळ्यात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा जो व्हिडिओ तुम्हाला येईल तोपर्यंत ही चतुर्थी झालेली राहील, त्यासाठी मी माफी मागते, कारण व्हिडिओज मी शूट करून ठेवत आहे, पण मग नंतर ते अपलोडिंगला मला थोडासा नंतर वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ थोडासा लेट पोस्ट केलेला आहे. आमचं दर्शन झालं, त्यानंतर इथे या छोटंसं गार्डन आहे, तर इथे एक 5-10 मिनटं बसलो. त्यानंतर मग आम्ही परत त्याच दुकानात गेलो. तर इथून मग मी घेतले उपवासाचे फरसाण, कारण मी साबुदाणा भिजत टाकायचं विसरले होते आणि आता आज उपवास म्हटल्यानंतर घरात उपवासाचं बाकी काही नव्हतं, मग चिप्स वगैरे होते ते थोडेसे तळावे असा विचार होता, पण मग थोडासं जे फरसाण असतं ते पण घेतलेलं आहे.
आम्ही जस्ट आलो आहे मंदिरातून आणि इथे साक्षी करते स्वयंपाक. तर इथे पास्ताचं प्रिपरेशन चालू आहे तिचं. हे बॉईल करायला ठेवले आहे पास्ता आणि इथे गाजर आणि शिमला मिरची कापत आहे ती. तर आज आयुष आणि साक्षी या दोघांना खायचंय पास्ता, तर म्हटलं चला आता यांच्यासाठी पास्ता करून घेऊ.
साक्षी इथे पास्ता करत होती आणि मी पूजा करून घेतली, कारण आम्हाला सकाळी लवकर जायचं होतं. कारण मग नंतर मावशी, कामवाल्या ज्या मावशी आहे माझ्याकडे येतात, तर त्या वगैरे येण्याची वेळ होणार होती, म्हणून मग मी लवकर जाऊन आली. त्यानंतर मग आता पूजा करत आहे. तर पूजेमध्ये आज चतुर्थी आहे म्हटल्यानंतर मस्त माझ्या लाडक्या गणपती बाप्पाचा पंचामृताने अभिषेक केलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता किती छान आपले हे सगळे देव आणि देवघर माझं किती सुंदर दिसत आहे. मी लवकरच या माझ्या देवघराला छान पॉलिश करणार आहे.
तर आज अंगारकी चतुर्थी आहे म्हणून मी विचार करते की आज उकडीचे मोदक करणार आहे संध्याकाळी. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे बघा, हे फरसाण मी आणलं आणि त्यानंतर पेढा होता जो प्रसादाचा होता. साक्षी इथे पास्ता आणि फरसाण एन्जॉय करते विथ तारक मेहता का उलटा चष्मा. त्यानंतर आम्ही आराम केला. त्या दिवशी मला थोडेसे रील्स वगैरे शूट करायचे होते, पण उपवास होता, मग जास्त दमून जाईल म्हणून मग मी रील्स शूट केले नाही, तर ते नंतर दुसऱ्या दिवशी केले. तर आत्ता झाली आहे संध्याकाळ आणि आता मी आणि साक्षी आम्ही चहा घेत आहोत. संध्याकाळचा चहा पिऊन झाल्यानंतर मग मी लगेच स्वयंपाकाला लागली. तर इथे मी बनवत आहे उकडीच्या मोदकाचं सारण. सारण आत्ता मी बनवत आहे आणि छान नारळ वगैरे आम्ही फोडला, त्यानंतर हे सारण आता तयार आहे. त्यानंतर मी भाजीमध्ये बनवलं आज पनीर, तर म्हणजे कुठलीही ग्रेव्ही आणि पनीर, आता याला काही मी नाव नाही देऊ शकत, तर थोडासा शाही पनीर करायचा प्रयत्न केलेला आहे. वरण भाताचा कुकर झालेला आहे आणि जे उकडीचे मोदकाचं जे आवरण आहे म्हणजे पिठाचं, तर ते पण उकडून तयार झालेलं आहे. आता याला छान मॅश करायचं आणि मस्त मोदक वळायचे आहे.
हे बघा, आमचे मोदक तयार झाले आणि हे जे मोदक आहे ते साक्षीने केलेले आहे. मी एक दोनच केले आणि पूर्ण मग हे साक्षीनेच तयार केले. तर आजची ही थाळी या पद्धतीने तयार आहे. मस्त उकडीचा मोदक आहे आणि हे जे आहे नैवेद्याचं ताट होतं. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग आम्ही पण जेवण केलं.
तर आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे आणि आज अंगारक चतुर्थी असल्यामुळे आम्ही मंदिरात जाऊन आलो आणि काहीतरी थोडासा स्पेशल स्वयंपाक होता. स्पेशल यासाठी कारण साक्षी आली होती म्हणून मग काहीतरी पाहुणचार गोड, तर असा काहीसा आज स्वयंपाक होता आणि तिला खायचे होते उकडीचे मोदक, त्याच्यामुळे तिच्यासाठी उकडीचे मोदक केले होते. आणि अंगारक चतुर्थी होती म्हणूनच माझा मोदक करायचा विचार होता, कारण मी दर चतुर्थीला मोदक वगैरे नाही करत, म्हणजे कधी जमतं कधी नाही जमत किंवा कधीतरी आम्ही दुसरं काही गोड करतो. तर म्हटलं आज मोदक करायचे, मग उकडीचे मोदक केले. तर आता जेवण वगैरे झालं आणि मी आता ओटा वगैरे सगळं आवरत होती, तर म्हटलं आता या व्हिडिओला पण इथेच एंड करावं. आणि आज आम्ही मंदिरात पण जाऊन आलो. तर मंदिरात जाण्याचं कारण म्हणजे मला बऱ्याच दिवसांचं मंदिरात जायचं होतं. मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी जर तुम्ही Vlog बघितला असेल तर त्या दिवशी पण मी म्हटलं होतं, कदाचित म्हटलं होतं की नाही मला आठवत नाहीये, पण मी त्या दिवशी मंदिरात जायचा विचार होता, पण दुसरे काम होते आणि बिझी शेड्यूल होता त्या दिवशीचा, म्हणून मग काही जाणं झालं नाही. तर त्या दिवसापासून मला चालू आहे की मंदिरात जायचं जायचं, पण योग काही आला नाही. बरोबर असं म्हणतात की जेव्हा देव बोलवतो दर्शनाला तेव्हाच आपण जातो किंवा तेव्हाच तो योग येतो. तर तो योग आतापर्यंत नाही आला, पण आज आलेला होता आणि आज मी इच्छामणीच्या मंदिरात जाऊन आली. मी आणि साक्षी गेलो होतो, आयुष शाळेत गेला होता आणि संदीप पण लवकर निघून गेले होते. त्याच्यामुळे मग त्यानंतर काय जे आपलं डेली रुटीन असतं ते सगळं केलं, काही स्वयंपाक झाला आणि हे सगळं आज मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि यामधल्या जर काही रेसिपीज तुम्हाला बघायच्या असेल तर मी सोनल्स रेसिपीजवरती या सगळ्या आपल्या दुसऱ्या चॅनलवरती अपलोड करत असते. जर तुम्ही त्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तिथे जाऊन सबस्क्राईब करा किंवा त्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता. म्हणजे कुठलेही तुम्हाला रेसिपीज असेल तर मी बऱ्याच रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, तर त्यापैकी तुम्हाला जर तिथे बघायचे असेल तर तुम्ही बघू शकता. किंवा जर तुम्हाला काही रेकमेंडेशन्स असतील, म्हणजे तुम्हाला काही सजेशन्स असतील, तुम्ही मला सांगा की कुठली मी रेसिपी बनवू, तर ते पण मी तुमच्यासाठी नक्की बनवेल. तर I think हा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.